चोरी करण्याच्या उद्देशानं चोरटा कंपाऊंडवरून उडी मारून अंगणात प्रवेश केला. घरामध्ये जाताना घरमालक आणि भाडेकरूला जाग आली. पळून जाणाऱ्या चोरट्यानं हातातली लोखंडी वस्तू भिरकावून घरमालकाच्या डोळ्यावर मारून जखमी केले. हा फिल्मी स्टाईल प्रकार अक्कलकोट रोडवरील यशराज नगरात पहाटे अडीचच्या सुमारास घडला. नागनाथ दत्तात्रय महाजन वय त्र्याहत्तर असे जखमीचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी अक्कलकोट येथील यशराज नगरात राहतात. वाढत्या उखाड्यामुळे ते व त्यांचे भाडेकरू अंगणात झोपलेले होते. पहाटे अडीचच्या सुमारास एक अनोळखी पंचवीस ते तीस वयोगटातील तरुण चोरी करण्याच्या उद्देशाने कंपाऊंडवरून उडी मारून अंगणात आला. आवाजानं अंगणात झोपलेली फिर्यादी आणि भाडेकरूंना जाग आली. घराच्या दरवाजाची तोडफोड करून आत जाण्याचा प्रयत्न करीत होता. जागी झालेल्या फिर्यादीने आवाज दिल्याने चोरट्यानं घाबरून पळ काढताना फिर्यादीच्या दिशेने हातातील लोखंडी वस्तू भिरकावून मारली. यात फिर्यादीचा डोळा निकामी होऊन जखमी झाला. एव्हाना चोरटा पसार झाला. सकाळी एमआयडीसी पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिल्याने गुन्हा नोंदला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळंके करीत आहेत.